कसालच्या न्यू इंग्लिश स्कूल आणि कनिष्ठ महाविद्यालयामध्ये प्रतिवर्षाप्रमाणे यावर्षी देखील शारदोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या निमित्ताने प्रशालेतील विद्यार्थिनींच्या फुगडी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते.
सकाळी शारदा मातेच्या मूर्तीचं वाजत गाजत प्रशालेमध्ये आगमन झालं. त्यानंतर शारदा मातेची पूजा अर्चा करण्यात आली. प्रशालेच्या संस्थेचे सचिव अवधूत मालणकर, संस्था सदस्य प्रभाकर सावंत, सावंतवाडीच्या उपनगराध्यक्ष अन्नपूर्णा कोरगावकर यांनी उपस्थित राहून शारदा मातेचं दर्शन घेतलं. यावेळी अन्नपूर्णा कोरगावकर यांचा शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन प्रशालेतर्फे सत्कार करण्यात आला. सौ कोरगावकर आणि संस्थेचे सचिव अवधूत मालणकर यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं.
विनयम विनयाद्याति पात्रता पात्रत्वा धनमाप्नोति धना धर्मम ततः सुखम. आज आपल्या स्कूलमध्ये विद्या देवता सरस्वती मातेचे पूजन आपण सर्वांनी केलेले आहे. विद्या ददाती विनयम, कोणाजवळ शिक्षण आहे त्यांना विनय, संपत्ती सर्व काही येतात. असं सांगितलं जातं की कोणीही लक्ष्मीचे मागून जाऊ नका, सरस्वतीचे मागून जावा, लक्ष्मी आपणच येते. असं मुलांना मी सांगू इच्छिते की तुम्ही चांगलं शिका, चांगलं ध्येय ठेवा. आज नवरात्रीच्या उत्सवानिमित्त आपलं एनर्जी, शिवशक्ती, शिव म्हणजे देव आहे, शक्ती म्हणजे देवी पार्वती आहे, तीच नवदुर्गा आहे, तीच एनर्जी आहे. आम्हाला सर्वांना एनर्जी देणारी, प्रेरणा देणारी शक्ती म्हणजे देवी पार्वती आहे, नवदुर्गा आहे, महाकाली आहे. असं नवरूप धारण केलेल्या देवीला आपण पूजन करतो. हेच मातृशक्ती आहे, हेच स्त्री शक्ती आहे. असं सर्व शक्ती, देवी शक्ती आमच्या जवळ असताना आपण कोणीही घाबरायचा विषय नाही. आणि आपलं सर्वांचे ताकद भारत माता ही एक शक्ती आहे, ही देवी शक्ती आहे. आज मी एवढंच सांगू इच्छिते, नवरात्रीनिमित्त तुमचं आपलं सर्वांचे जवळ असलेलं आत्मविश्वास, स्वाभिमान हे जागृत करा आणि स्वतःचं जीवनाचं परिवर्तन स्वतः घडवायचं आहे. हे कोणीही बाहेरचं माणूस येऊन आपलं घडवणार नाही. स्वतःचा शिल्पकार स्वतः असतो. एक सुंदर शिल्पकारला विचारलं, बाबा रे तू चांगल्या मूर्ती बनवलंस, तेव्हा तो म्हणतो हे मूर्ती हे दगडातच होती, फक्त नको ते त्याच्यातलं अनवॉन्टेड थिंग्स मी काढून टाकलेल्या. आणि हे सुंदरता आपलं अंतर मनात आहे मैत्रिणीनो, हे आपण नको ते गोष्ट आपल्या मनातनं काढून टाकायचं आहे, तेव्हा आपणच हायलाईट होत असतो, आपणच सुंदर दिसत असतो. म्हणून स्वतःचं शिल्पकार स्वतः बनायचं आहे, स्वतःचे पाठीवर स्वतः थाप मारून घेतल्याशिवाय आपण पुढे येणार नाही.
स्त्री शक्तीचा जागर हा पूर्ण भारतभर साजरा होत असताना आपल्या शाळेमध्ये एक पारंपरिक कार्यक्रम करण्याचा मानस संस्थेच्या सर्व सहकाऱ्यांनी आणि इथल्या शिक्षकांनी त्याचं स्वरूप आज येण्यासाठी एक चांगला प्रयत्न केला, याबद्दल मी सर्वांचं स्वागत करतो, अभिनंदन करतो. सौ कोरगावकर यांच्या संबंधित प्रभाकर सावंत यांनी मगाशी माहिती दिली की कर्नाटकमध्ये त्यांचं शिक्षण आणि सावंतवाडीमध्ये आल्यानंतर त्यांनी ज्या पद्धतीने समाजसेवा केली याची दखल वृत्तपत्रांनी आजही आपल्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने आज योग मिळाला की आपल्या शाळेमध्ये त्यांनी आपण आपल्या मुलांना मार्गदर्शन केलं. आणि भाषेचं प्रभुत्व म्हणता तर मी आपल्याला वेळोवेळी सांगितलेलं आहे की मोटिवेशनमध्ये विश्वास नांगरे पाटील यांचं आपण चरित्र पाहतो, त्यांचं आपण भाषण ऐकतो. त्यावेळी विश्वास नांगरे पाटील यांचं शिक्षण मराठीतून झालं आणि मराठीतून झाल्यानंतर सुद्धा ते इंग्रजी माध्यमाच्या विद्यार्थ्यांना म्हणजे त्यांच्या कॉम्पिटिटरना त्यांनी मागे सारून आज या पदापर्यंत विश्वास नांगरे पाटील पोहोचले. असं उदाहरण कोरगावकर मॅडम यांच्या बाबतीत आहे की जरी त्यांची भाषा कन्नड असली तरी सावंतवाडीमध्ये येऊन मराठी भाषा अवगत करून आज त्या समाजामध्ये एक प्राधान्याने आणि हिरिरीने काम करतायत, एका चांगल्या सर्वोच्च पदावर त्या पोहोचलेल्या आहेत. अशी उदाहरणं या जगामध्ये आपण घेतली पाहिजेत. विद्यार्थ्यांनी या देशामध्ये मगाशी त्यांनी आवाहन केलं की कुठली भाषा असो, कुठलेही क्षेत्र असो, या क्षेत्रामध्ये आपण सर्वोच्च प्रयत्न केल्यानंतर आपल्याला यश जे मिळणार आहे ते उत्तुंग यश असणार आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांनी या जीवनामध्ये आपण कोण होणार हे आता ठरवून तर ते टार्गेट ते पूर्ण करण्याचा प्रयत्न केला तर विद्यार्थ्यांच्या जो त्यांचा जो अंगी जो गुण आहे त्या गुणाला त्यांनी वाव देण्याचा प्रयत्न केला, या वयामध्ये प्रयत्न केला तर त्यांना यश त्यांच्यासाठी प्राप्त होऊ शकतं.
शारदोत्सवाचं औचित्य साधून प्रशालेतील 5वी ते 12वीच्या विद्यार्थिनींच्या शालेय फुगडी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं.
यायचा जेवायला जेवायला, सडूबाई सडू तांदूळ सडू, सडूबाई सडू तांदूळ सडू, तांदूळ आमचे मोत्याचे मोत्याचे, जावई आमचे जेवायचे जेवायचे, सडूबाई सडू तांदूळ सडू, सडूबाई सडू तांदूळ सडू, भ्रष्टाचाराला मोडून काढू मोडून काढू, भ्रष्टाचाराला मोडून काढू मोडून काढू, सडूबाई सडू तांदूळ सडू, सडूबाई सडू तांदूळ सडू, स्वच्छता अभियान हाती धरू हाती धरू, स्वच्छता अभियान हाती धरू हाती धरू, सडूबाई सडू तांदूळ सडू, सडूबाई सडू तांदूळ सडू. घुमा नाचू मी कशी, नाच ग घुमा नाचू मी कशी, या गावचा त्या गावचा, माळी नाही आला बेरी नाही मला, नाचू मी कशी ग. नाच ग घुमा नाचू मी कशी, नाच ग घुमा नाचू मी कशी, या गावचा त्या गावचा, काका नाही आला बांगड्या नाही मला, नाचू मी कशी ग. नाच ग घुमा नाचू मी कशी, नाच ग घुमा नाचू मी कशी, नाच ग घुमा नाचू मी कशी ग. गणपतीच्या अंगावर शाल शोभते, गणपतीच्या अंगावर शाल शोभते, गणपतीच्या अंगावर मोदकाचे ताट, गणपतीच्या पाटावर मोदकाचे ताट, पहा हो आमुच्या फुगडीचा थाट, पहा हो आमुच्या फुगडीचा थाट. वर्षाने गणपती आले सणाचे, वर्षाने गणपती आले सणाचे, गणपतीच्या अंगावर शाल शोभते, गणपतीच्या अंगावर शाल शोभते. लिंबू कापुनी कापुनी बारा भेशी, लिंबू कापुनी कापुनी बारा भेशी, बंधू माघारी माघारी केव्हा येशी, बंधू माघारी माघारी केव्हा येशी, असे म्हणूनी म्हणूनी वर्ष झाले, असे म्हणूनी म्हणूनी वर्ष झाले, माझ्या बंधू.
पाचवी ते सातवी, आठवी ते दहावी आणि 11वी 12वी या गटात ही स्पर्धा झाली. या स्पर्धेतल्या विजेत्यांना मान्यवरांच्या हस्ते बक्षिसं देऊन गौरवण्यात आलं. यावेळी न्यू इंग्लिश स्कूल कसालचे मुख्याध्यापक गुरुदास कुसगावकर, सचिव अवधूत मालणकर, पर्यवेक्षक SM Patil, शिक्षक आणि विद्यार्थी उपस्थित होते. संतोष हिवाळेकर, Kokan Now, Poip.